मित्र नमस्कार, मी प्रदीप एकनाथ खिल्लारे आपलं सहर्ष स्वागत करतो प्रश्न मातंगाचा लढा कायद्याचा या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. मित्र, आपण ह्या प्लॅटफॉर्मवरती मातंग समाजाच्या विविध समस्यांना वाचा फोडत आहोत. मातंग समाजाला न्याय मिळावा म्हणून मातंग समाजाने एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसपासून साखळी उपोषणाची सुरुवात नगर परिषद कार्यालय मेहकर यांच्या समोर केलेली आहे. मातंग समाजाची प्रथम मागणी आहे, मातंग समाजाचे आराध्य दैवत श्री मांगीर बाबा यांचा इमामबाडा येथे असलेला विग्रह, त्याची सततची होणारी विडंबना ती थांबावी, विडंबना करणाऱ्यावरती कारवाई व्हावी तथा त्या स्थळी चौथरा बांधून देण्यात यावा. मातंग समाजाची दुसरी मागणी आहे, मातंग समाजाच्या मशानभूमीचे पूर्वी झालेले बांधकाम, तार कंपाऊंड त्या आधारावरती मेजरमेंट घेऊन तेच मेजरमेंट नगर परिषदेच्या असेसमेंटवरती नोंदवावे तथा त्या असेसमेंटच्या आधारावरती सातबाराची दुरुस्ती करून देण्यात यावी. तथा मातंग समाजाची तिसरी मागणी आहे, मातंग समाजाच्या मशानभूमीत दलित वस्ती सुधार निधी अंतर्गत विविध विकास कामे झाली. त्या विकास कामामध्ये प्रचंड प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. त्याची न्यायालयीन चौकशी करण्यात यावी तथा दोषी अभियंता, मुख्याधिकारी यांच्यावरती कारवाई करण्यात यावी, ही मातंग समाजाची तिसरी मागणी आहे. मातंग समाजाची प्रमुख आणि चौथी मागणी आहे की मातंग समाजाची मशानभूमी हागणदारी मुक्त करण्यात यावी, स्वच्छास बसणाऱ्याविरुद्ध कडक कारवाई करण्यात यावी. मातंग समाजाची पाचवी आणि महत्त्वाची मागणी आहे की मातंग समाजाच्या मशानभूमीतून मुख्याधिकारी नगर परिषद मेहकर यांनी रहदारीचा रस्ता तयार करून दिला आहे. त्या अनावश्यक गैरवाजवी रस्त्यामुळे मातंग समाजाची मशानभूमी ही दोन भागामध्ये विभागल्या गेलेली आहे. मातंग समाज बांधवाच्या समाध्या ह्या मशानभूमीबाहेर पडलेल्या आहेत. मातंग समाजाचे मशानभूमीतील शिवमंदिर सुद्धाही त्या रस्त्यामुळे मशानभूमीतून बाहेर गेलेले आहे. त्यामुळे ते झालेले चुकीचे बांधकाम मशानभूमीमध्ये आणि जो अनावश्यक रस्ता तयार करून दिलेला आहे ते दोन्हीही बंद करण्यात यावे. मातंग समाजाची सहावी आणि महत्त्वाची मागणी आहे की मातंग समाज बांधवांसाठी बांधण्यात आलेले समाज मंदिर, ज्याचं बांधकाम दोन हजार एकवीस आणि बावीस या सालीच पूर्ण झालेले आहे, परंतु अद्यापही ते मातंग समाज बांधवासाठी खुले करून देण्यात आलेले नाही. त्या समाज मंदिराचा वापर सर्रासपणे अंगणवाडी चालवण्यासाठी करण्यात येतो. नियमानुसार अंगणवाडी ही भाड्याच्या ठिकाणी घेऊन किंवा इतरत्र बांधकाम करून अंगणवाडी चालवावी ही माननीय मुख्याधिकारी नगर परिषद यांना विनंती. मातंग समाज बांधवांसाठी मातंग समाज मंदिर हे खुले करून देण्यात यावे. मातंग समाजाची सातवी आणि महत्त्वाची मागणी आहे की आमची एक मातंग भगिनी सत्यजित डीफॉर्म या कॉलेजमध्ये शिकत होती. विद्यार्थिनी ही डीफॉर्मच्या प्रथम वर्षात होती. विद्यार्थिनीने वर्षभर अभ्यास केला, परीक्षेची तयारी केली, फक्त फी भरली नाही म्हणून सत्यजित कॉलेजच्या प्राचार्याने लिपिकाने त्या मुलीला परीक्षेपासून वंचित केले. इथे मातंग समाजाची मागणी आहे की सत्यजित कॉलेजचे प्राचार्य, तो लिपिक आणि संस्थाचालक यांच्यावरती गुन्हा दाखल करावा. विद्यार्थिनीचे कधीही न भरून निघणारे नुकसान त्या लोकांनी केले आहे, त्यामुळे त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्यात यावा. मेहकर नगर परिषदमध्ये घनकचरा गाडीवरती काम करणारे बांधव तथा साफसफाई करणारे माझे बांधव यांना किमान वेतन कायदा या अंतर्गत वेतन प्रदान करण्यात यावे. त्यांना अस्वच्छ कामगाराचे प्रमाणपत्र देण्यात यावे. त्यांच्या मुलांना अस्वच्छ कामगाराची पाल मुलं म्हणून जी शिष्यवृत्ती देण्यात यावी त्याचा त्यांना लाभ देण्यात यावा. आपण स्वतंत्र होऊन अठ्ठ्याहत्तर वर्षे पूर्ण झाली, परंतु अद्यापही मातंग समाज बांधवाच्या वस्तीमध्ये नगर परिषद मेहकर यांनी पथदिव्याची व्यवस्था केलेली नाही. मातंग समाजाची वस्ती असलेल्या ठिकठिकाणी पथदिव्याची व्यवस्था करण्यात यावी. कुंपण नलिका घेऊन पिण्याचा पाण्याचा प्रश्न सोडवावा, ही नम्र विनंती. माझी सर्व मातंग समाज बांधवांना विनंती आहे की आपण राजकारण, पक्ष आणि संघटना सोडून फक्त मातंग म्हणून एकत्र मातंग समाजाच्या हक्कासाठी एकत्र येऊन लढा द्या. जय हिंद, वंदे मातरम, जय लहुजी.